बरं, पण खऱ्या अर्थानं हे राजकीय सीमोल्लंघन राजकीय राजकीय सीमोल्लंघन जे आहे ते दसऱ्याला होईल असं कळतंय आणि त्याची ही सगळी रणनीती, चाचपणी हे सगळं सुरू आहे. पुण्याला जाऊया. पुण्याला वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासोबत काही शिवसैनिक आहेत. वैभव, दोन ठाकरे केवळ कुटुंब म्हणून नाही, राजकारण म्हणून सुद्धा राजकीय मैदानात ठाकरे फॅक्टर म्हणून समोर एकमेकांच्या सोबत येत आहेत. काय भावना आहे शिवसैनिकांची? दसरा मेळाव्याला शिवतीर्थावर दोन ठाकरे एकत्र.
विलास, या सगळ्या दोन्ही ठाकरेंच्या एकत्र येण्याची चर्चा जेव्हा सुरू झाली होती तेव्हा काही पुण्यातल्या राजकारणावरती त्याचा काय परिणाम होईल किंवा महापालिकेच्या निवडणुकीत काय परिणाम होईल याचं एक छोटंसं अनालिटिक्स आम्ही तयार केलेलं होतं. साधारणपणे चाळीस जागा अशा आहेत दोन हजार बारा पासूनच्या जिथं मनसेच्या उमेदवारांमुळे शिवसेनेचे उमेदवार पराभूत झालेले होते आणि हे जर दोन्ही पक्ष एकत्रित आले तर चाळीस ते पंचेचाळीस जागांवरती परिणामकारक निकाल जे आहेत ते बदलू शकतील असं एक साधारण छोटं अनालिसिस होतं. समजा हे जर दोघे एकत्र आले तर काय होईल, वोट शेअर कशा पद्धतीनं ड्राईव्ह केला जाऊ शकतो. आणि या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची बाब जी घडते ती म्हणजे मोमेंटम जो राजकारणामध्ये हवा असतो किंवा एक फोर्स हवा असतो, जे पक्ष मूळ भावनेवरती चालतात त्यांना राजकारणात निवडणुकीपूर्वी एक भावना गरजेची असते जी कार्यकर्त्यांना ड्राईव्ह करेल. कार्यक्रम नसलेल्या पक्षांकडे किंवा काडर नसलेल्या पक्षां किंवा काडर असेल पण कार्यक्रम नसेल अशा पक्षांना निवडणुकीच्या पूर्वी कार्यकर्ते चार्ज करावे लागतात.
हा, बघूया चार्ज झालेत का?
दोन ठाकरेंच्या एकत्र येण्यानं हे अगदी चपखल होत आहे.
हा, हम्म
आता ते एकत्र ते एकत्र येतील नाही येतील अशा चर्चा सुरू असतानाच आता कशा पद्धतीने ही युती वर्कआउट होऊ शकते याबद्दल बैठका सुरू झाल्यात. आपल्यासोबत मनसे वगळता बाकी जवळपास सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे आहेत, काँग्रेसचे आहेत आणि सेनेचे सुद्धा आहेत. नेमकं काय होईल ते पहिल्यांदा सेनेच्या कार्यकर्त्यांना विचारूया. तुमची इमोशन काय नेमके आता दोन्ही ठाकरे म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील, त्यांच्या युती संदर्भातल्या बैठका ज्या आहेत त्या सुरू झाल्यात. उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी पोहोचले.
अ, निश्चितपणे ज्यावेळेस मराठी माणसासाठी जे दोघं भाऊ एकत्र आलते त्यावेळेसच महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसांना प्रचंड आनंद झाला होता. दोन्ही पक्षातल्या सैनिकांना प्रचंड आनंद झाला होता. हे दोन्ही पक्ष जर एकत्र येत असतील, एकत्र निवडणुका लढत असतील, तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे पाठीमागे मनसेमुळे काही उमेदवार आमचे पराभूत झाले, आमच्या उमेदवारांमुळे त्यांचे काही उमेदवार पराभूत झाले, पण ह्या दोन्ही शक्ती जर एकत्र आल्या तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला आम्ही चांगली लढत या ठिकाणी देऊ शकतो.
गेल्या बऱ्याच काळामध्ये शिवसेना सोडून गेल्यानंतर अनेक जण शिवसेनेची ताकद थोडीशी कमी झालेली होती. तुम्ही सगळे कार्यकर्ते शिवसेनेचे किंवा शिवसेनेचे वोटर सुद्धा प्रचंड भावनिक असतात आणि भावनेच्या एकूण प्रवाहानुसार ते मतदान करत राहतात दरवेळेस. आता दोन्ही ठाकरे एकत्र येण्यामुळे जो आनंद होतोय किंवा मग त्यातलं राजकारण अलहिदा, ते जरी राजकारणासाठी एकत्र येत असले तरी त्याचा परिणाम एकूण कसा होईल, समजा महापालिका निवडणुका असतील तर तुम्ही कसं पाहता, हे एकत्रित जर आले तर काय घडू शकतं?
नाही, निश्चितपणे मी सांगितल्याप्रमाणे हे दोन्ही जर एकत्र आले आजही आमचा शिवसैनिक अ, ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना अ, पक्ष फोडून त्या ठिकाणी अ, वर्षा बंगला खाली करायला लावला होता, सत्तेची खुर्ची खाली करायला लावली होती, ते आज पण आमचा शिवसैनिक त्या ठिकाणी विसरलेला नाहीये. आणि राज ठाकरेंचं पण आपण जर पाहिलं तर त्यांचे वेळोवेळी.